मी ना सकाळी सकाळीच लवकर पहिले मशीन लावून देत असते, कारण काय होतं मग दिवसभरात ते सुकून जातं कपडे, आणि संध्याकाळी मग घडी करून ठेवता येतात फोल्ड करून. एल जीची मशीन आहे, I think seven K G याची कॅपॅसिटी. खूप जुनी मशीन आहे माझी, मला वाटतं दोन हजार अकराला वगैरे घेतलेली आहे. छान चालते अजून पण. आणि कसं त्याला इस्त्री वगैरे पण करायची असले संध्याकाळी पोरांचे कपडे स्कूलचे कॉलेजचे, तर ते बरं पडतं. त्याचं काम त्याला करू द्या, आता आपण आपलं काम करूया. हे वॉशिंग मशीनच्या वरती मी एक प्लॅटफॉर्म बनवून घेतला आहे, त्यावरच मी माठ वगैरे ठेवत असते. आणि साईडला एक तुम्हाला बॉक्स दिसतो ना असा, तो मी बनवून घेतला आहे. आम्ही जेव्हा घरात थोडंसं मंदिराचं वगैरे काम केलेलं ना त्यावेळी मी बनवून घेतला, की जेणेकरून आपलं मशीनची लिक्विड वगैरे किंवा कम्फर्ट जे पण काही बाटल्या वगैरे असतील ना ते तिथे मला मॅनेज करता येतील, ठेवता येतील. आणि साईडला कांदे बटाट्याचं रॅक ठेवलं आहे मी, दुसरीकडे त्याला जागा नाही आहे म्हणून मी इकडेच ठेवलं आहे. आणि असं दिसतंय या साईडचा मशीनच्या वरचा पोर्शन. आता हे जर तुम्हाला दिसतंय ना, ही भांडी मी नवीन आले नाशिकला गेले ना, शिर्डी आणि नाशिकला, त्यावेळी रस्त्यावर मला दिसले ते विकणारे, तर मला ह्या काही रेसिपीसाठी हवं होतं मातीचं भांडं, तर मी घेऊन आले. आणि एक सुंदर अशी ही ना मला पाण्याची बाटली दिसली, इतकं थंड पाणी राहतं ना याच्यात, छान सुंदर. मग ही पण एक मी घेतली. आणि काही जास्त महाग पण नाही आहे, दोघं मिळून मला काहीतरी साडेतीनशे त्यांनी दिले. बघा किती सुंदर तिची डिझाईन आहे, आमच्या विशाखाला मला खूप आवडली. आणि काही निघत नाही हा कलर, छान आहे, छान पेंट केलं आहे.
आणि अशा ठिकाणी ना मी तुम्हाला सांगते, रस्त्यावर जे लोक उन्हात बसलेले असतात दोन पैसे कमवण्यासाठी, भाजीपालेवाले असो किंवा हे असे मातीचे भांडे विकणारे असो आणि कुठलेही विक्रेते असो, तुम्ही तिथे जास्त बार्गेनिंग करू नका, जास्त पैसे कमी करण्याचा प्रयत्न करू नका, कारण दोन पैसे तुम्ही जास्ताना दिलेत ना ते त्यांना काहीतरी उपयोगी पडतील. आणि तुम्ही तुम्ही मला सांगा की आपण मॉलमध्ये वगैरे जातो तेव्हा आपण काय असं करतो का की नाही म्हणजे भाव कमी करा, हे करा. मग ह्या लोकांना काय करायचं, कारण ते लोक तर उन्हात बसलेले असतात, मेहनत करत असतात. आपण ए सीमध्ये जाऊन भाव करतो का? नाही. तर प्लीज सपोर्ट करा जे आपले लोक मेहनत घेत आहेत, छोटे छोटे दुकानवाले आहेत, त्यांना तुम्ही सपोर्ट करा. या बॉक्समध्ये तेल वगैरे नाही आहे, तुम्हाला वाटलं तेल वगैरे आहे. आता मी नाशिकला आईकडे गेलेलो ना, आई माझी तिला नाही जरी सांगितलं ना तरी ती दरवर्षी मला मसाले, मिरची, हळद, वडे, पापड, कुरडई सगळं काही ती बनवून देते. किती मेहनत घेते. आणि खरंच आईसारखं म्हणतात ना, आईसारखं दैवत या जगतावर नाही, ते अगदी खरं आहे. तिला न सांगता पण कळतं की मला काय हवं आहे, नको आहे. I love you आई. तर तिने ना, तर विशाखा बाहेर असते ना माझ्या, तर तिला हे बटाट्याचे वेपर्स खूप आवडतात तिच्या हातचे, तर तिने हे बनवून ठेवले होते विशाखासाठी. आणि हे बटाट्याचेच आपले पाणी पापड असतात ना वाय सफेदवाले, ते पण विशाखाला खूप आवडतात तळून, तर तिच्यासाठी हे दोन वस्तू तिने बनवल्या. आणि माझे तर बापरे, लोणचं पापड सगळं सगळं आई करून देत असते. आई thank you आई. म्हणून हे आता मी वरतीच ठेवते, तिची पॅकिंग करायची ना मला, त्यावेळेस भरपूर छान छान तुम्हाला व्हिडिओ येणार आहेत. आपलं मी परदेशात राहणाऱ्या मुलांसाठी वगैरे कसं आपण प्रीमिक्स वगैरे बनवून देऊ शकतो किंवा त्यांना काय काय आपण सोबत देऊ शकतो, या सर्व गोष्टी पुढे येणार आहेत. तर तुम्ही माझे व्हिडिओ, माझा डीमार्टचा सामान येऊन पडला आहे, तो ठेवायचा आहे. आज सकाळी झाला मगाशी, तर आता हे सगळं मला ठेवायचं आहे. तुम्हाला आवडेल का ग्रोसरी हॉल वगैरे बघायला, डीमार्टचे मी काय वस्तू मागवते किंवा मी कुठल्या किराणा शॉपमधून काय घेते? जर तुम्हाला पाहिजे असेल तर मग मी नक्की तसा व्हिडिओ बनवेन. शनिवार रविवार झाला ना की सोमवारी इतका पसारा असतो घरात, सगळेजण घरी असतात ना, सगळ्यांना सुट्टी असते शनिवार रविवार, त्याच्यामुळे मंडेला आणि फ्रायडेला मला खूप म्हणजे मी एक्स्ट्रा सा सगळी साफसफाई करत असते, कारण सोमवारी शनिवार रविवार गेला की सोमवारी सगळं घर पसरलेलं असतं, म्हणून मग करते. आता मला ना टी व्ही युनिट जे आहे ना हे थोडं साफसफाई करायची आज, आणि बाकीचं पण थोडं काही गोष्टी करायच्या आहेत ते तुमच्यासोबत मी शेअर करेन साफसफाईच्या किंवा डेकोरच्या वगैरे. मी साफसफाईसाठी कपडा वगैरे असं काही वापरत नाही, सुका ओला वगैरे. मी हे वेट वाईप्स असतात ना, टिश्यू, ओले टिश्यू, कुठल्याही कंपनीचे घ्या, जे बेबी वाईप्स वगैरे असतात किंवा काय, ते घेते आणि त्याच्याने साफ करते, इझिली होतो.
या सगळ्या ज्या वस्तू आहेत ना, या सगळ्या माझ्या होम सेंटरच्या आहेत बऱ्याचशा याच्यातल्या. तुम्हाला दाखवते एकदा म्हणून. बुद्धा अगदी मी नवीन नवीन ह्या घरात राहायला आले ना त्यावेळी घेतलेलं मी. बुद्धा म्हणजे शांतीचं प्रतीक. साफ करून घ्यायचं. माझ्याकडे धूळ माती खूप येते, तर मागे कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे पाठीमागे. बघा किती सुंदर आहे. बघा हे साफ करून घेतले, छान स्वच्छ झालं. आता हे मी साईडला ठेवते कारण बाकीचं मला मला पुसायचं आहे ना, खूप धूळ येते. इथपर्यंत माझा हात जातो ना, फक्त पोच पुसून घेते. या सगळ्या वस्तू ज्या आहेत ना या माझ्या होम सेंटरच्या आहेत बऱ्याचशा. ह्याच्यातल्या खूप छान छान कलेक्शन असतं ना होम सेंटरला. बघा हे कॅन्डल होल्डर आहे, पण मी इथे बुद्धांच्या बाजूला असं ठेवते, ते छान दिसतं. म्हणजे माझ्या हॉलची जी थीम आहे ती गोल्डन ब्राऊन अशी आहे ना, त्यामुळं एकदा तरी हे सगळं मला डस्टिंग करायलाच लागतं, नाही तर मग इतकी धूळ असते ना, बापरे, खूपच प्रमाणात, जास्त प्रमाणात. हॉल कधी पण ज्या वस्तू असणार आपण नीट अँड क्लीन छान ठेवलं पाहिजे, जेणेकरून आपल्या स्वतःला पण चांगलं वाटेल आणि जे आपल्याकडे येतील त्यांनाही अगदी छान असं मस्त वाटलं पाहिजे, फ्रेश. जसं आपण म्हणतो ना, एक नूर आदमी दस नूर कपडा, एक म्हणा ना हिंदीमध्ये, तसं तुमचं घर पण एकदम सुंदर असलं पाहिजे, तेव्हा तुम्हाला स्वतःला पण चांगलं वाटेल, दुसऱ्याला पण चांगलं वाटेल. बघा हे पण होम सेंटरचंच आहे. काय म्हणता येईल याला, फरळ. बघा किती खराब झालंय. आता हे फेकून देते, दुसरं घेते.
म्हणजे अशी डस्टिंगच्या रेग्युलर तुम्ही सवय ठेवा. बघा, मी आता तीन चार दिवस घरी नव्हते ना, तेवढ्यात बघा कसं झालंय. इथे पाठीमागे ना आमच्या इथे काम चालू होतं आणि हे जे बटन्स वगैरे असतात ना याचे, इतके इझिली छान निघतात ना वेट ना, कपडा ओला करायची वर काहीच गरज नाही. कधी काय करायचं माहिती ना, की जेव्हा पण आपण काही एक्स्ट्रा काही काम काढणार असणार त्यावेळी त्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून नाश्ता पाणी आटपून तुमचं जेवण दुपारचं बनवून ठेवा. म्हणजे काय होईल ना, तुम्हाला टेन्शन नाही होणार की अरे बाबा आता मला एवढं सगळं करून परत जेवण पण बनवायचं आहे, कसं होईल, होतंच ना, टेन्शन येतच. त्याच्यामुळे कधी काही एक्स्ट्रा काही काम काढायचं असेल ना त्यावेळी जेवण अगोदरच बनवून ठेवा. माझं जेवण बनवून ठेवलेलं आहे मी, म्हणून मी निवांतपणे आपलं काम करते. मी परत फेकते, मी दुसरा घेते. हे पण होम सेंटरचंच आहे. मला होम सेंटरचं कलेक्शन खूप आवडतं. आता कॅन्डल असल्या किंवा मग हे असे छान डेकोरच्या वस्तू, शोपीसेस वगैरे खूप छान मिळतात. फ्रीमध्ये ॲड करते मी होम सेंटरवाल्यांची, पण मला आवडतात त्या वस्तू म्हणून मी घेत असते. आणि ज्या वस्तू माझ्याकडे आहेत त्याच तुमच्यासोबत मी शेअर करते. बरं. इकडे जागेवर कोणीच काय ठेवत नाही, सगळीकडे पसरलेला असतो सामान. हे सगळे जागेवर ठेवून देते. सारखी हे डीमार्टमधून घेतलेलं दिवाळीला मी. दिवाळी, गणपती किंवा नवरात्रीत खूप छान छान कलेक्शन येतं डीमार्टला पण, डेकोर वस्तूंचं वगैरे, त्यावेळी आपण घेऊन ठेवायचं. गाडीसाठी मागवलेलं, गाडीत लावायला हे कॅम्प्युअरचं.
पसारा पडला. आमच्या यांना ना इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा खूप शौक आहे. इतक्या वस्तू काय काय नवीन घेत असतात आणि ते घरात सगळ्या वायरी वायरी जमा करून झाले. ते बघा तिथे वायर्स दिसतात. ते पण होम सेंटरच आहे. हत्ती दिसतंय? सुंदर आहे. बघा आता माझं साफ करून झालंय टी व्ही युनिट आणि किती छान वाटतंय बघा. ही मेहनत घ्यायलाच लागते सोमवारी आणि शुक्रवारी, कारण त्याच वेळेस घर जास्त पसरलेलं असतं. सगळेजण जेव्हा घरात असतात ना, किंवा हातात काय असतं की ते कुठल्या कुठे आपण ठेवून देतो, जिथे वस्तू तिथे आपण वस्तू ठेवतो. पण घर नेहमी शक्यतो आपण प्रयत्न करा की छान नीटनेटकं ठेवायचा, त्याने तुम्हाला चिडचिड पण नाही होणार आणि तुम्हाला डोळ्यांना पण छान वाटेल बघायला. बिचारे पक्षी वगैरे एवढ्या उन्हात कसे राहत असतील. आपल्याला दोन मिनिटं असं तेवढं तर इथे मी उभी ना कपडे सुकवताना ते एवढे वाफा येतात बाहेरून. प्लीज सगळ्यांनी ना झा पक्ष्यांना पाणी वगैरे भरपूर ठेवा बाहेर, बाल्कनी वगैरे असेल तर पाणी ठेवा. पावसाळा परवडला, हिवाळा परवडला, उन्हाळा नाही परवडत. एसीचं बिल पण खूप येतं ना मग, कारण रात्रंदिवसा एसी चालू असतो. पण मला पण गरमी सहन होत नाही, माझ्या पोरींना पण नाही सहन होत. एसी खूप चालतो, मग बिल येतं. माहेरे साहेब बरोबर करतात, दिवसभर मायलेकी एसीत बसलेले असतात. काय करणार ना, गरमी होते तर काय करणार. आणि आहे आपल्याकडे तर मग करायचं यूज एसी. मी एक दोन एक दीड तास लावते, मग बंद करून टाकत असते. कपड्यांचं काम झालं ना, एक मोठं काम झाल्यासारखं वाटतं. आता कालचे कपडे मशीनला मी सकाळी लावायला विसरलेले, मी रात्री लावलेलं मी आणि ते घरात टाकलेलं. रात्री मी कपडे बाहेर टाकत नसते, सकाळी टाकले ना दिवसभर सुकतात आणि रात्री मग संध्याकाळी मध्ये घर रूममध्ये काढून घेते आणि मग आपलं घड्या करून ठेवून घेते.
आणि हो, आपण एवढे कामं करत असतो ना, ते कामं करता करता आपण स्वतःला विसरतो. पाणी भरपूर पिलं पाहिजे. आता गरमी खूप आहे तर पाणी भरपूर प्या, ज्यूस घ्या, म्हणजे नारळ पाणी वगैरे असेल, लिंबू पाणी असेल, जे लिक्विड तुम्हाला पिता येईल जेवढं तुम्हाला म्हणजे थंड पाणी वगैरे माठातलं, फ्रीजचं पाणी शक्यतो पिऊ नका कारण ते अनहेल्दी आहे. आणि मला तर थायरॉईड आहे, तर मी मला डॉक्टरने तेव्हाच सांगितलं ज्यावेळेस मला थायरॉईड निघालं I think two thousand थ्रीमध्ये, तेव्हापासून मी थंड पाणी कधीच फ्रीजमधलं घेतलं नाही. मी माठातलंच पाणी पिते. आणि थंडीच्या दिवसात तर आम्ही स्टीलचा माठ मी काढत असते त्यावेळी. आता आता मटका घेत आणलेला आहे मी मातीचा, पण शक्यतो मा मातीचा मटका आणा, लाल आणा किंवा तो काळा मिळतो तसा आणा, पण मटक्यातलंच पाणी प्या. खूप टेस्टी पण लागतं आणि ते तब्येतीला तुमच्या चांगले पण आहे. तुम्हाला घसा विसा काही दुखत नाही त्याच्यामुळे. तुम्ही फ्रीजचं पाणी प्या, थंड एकदम घशात ओतलं ना त्याच्याने खूप त्रास होतो. बरं, दुसरं म्हणजे की आता आज मी तुम्हाला माझं सकाळचं मॉर्निंग रुटीन दाखवलं की कसं मी सकाळची कामं आवरत असते किंवा विकेंडनंतर जसं मंडे चालू होतो तर त्यावेळेस माझं रुटीन कसं असतं वगैरे. हळूहळू मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे सगळं माझं रुटीन किंवा मी कसे माझे कामं मॅनेज करत असते वगैरे. म्हणजे घर सांभाळून स्वयंपाक, सकाळी सतीशचा म्हणजे आहोंचा डबा असतो, दर्शिकाचा डबा असतो म्हणजे छोटी मुलगी, त्याच्यामुळे छोटी मुलगी म्हणजे त्याचा बारावीला येते, तिचं पण डबा असायचा. आता तिचे एक्झाम चालू आहेत म्हणून थोडासा आराम आहे मला, आरामशीर उठते मी थोडं, पण यांच्यासाठी मी डबा बनवून देत असते. तर आणि फुल प्लेट डबा असतो, डाळ भात भाजी पोळी वगैरे. तर ती सवय झाली मला तशी कामांची एवढ्या वर्षांचं ना, तर तुम्हाला सवय नसेल तर तरी तुम्ही हळूहळू सवय केली तर आपोआप होऊन जाते. तर चला मग आजच्या पुरतं एवढंच. आता भेटूया परत आपण उद्याला नवीन रेसिपीसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना ओम साईराम.